महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीतर्फे 2 दिवसीय राज्यव्यापी कार्यशाळेला आज पुण्यामध्ये सुरुवात झाली आहे. या कार्यशाळेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून 300हून अधिक काँग्रेसचे कार्यकर्ते, माजी मंत्री, खासदार आणि आमदार सहभागी झालेत. पक्ष संघटन बळकटीकरण, आगामी निवडणूक रणनीती आणि जनसंपर्क मोहिमेवर या कार्यशाळेमध्ये चर्चा होणार आहे. अनुभवी नेत्यांचं मार्गदर्शन आणि कार्यकर्त्यांमधल्या संवादाद्वारे पक्षाची दिशा ठरवण्याचा प्रयत्न होणार आहे.
एक गोष्ट इथं आवर्जून सांगावीशी वाटते.
राज्यातल्या बदलत्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही कार्यशाळा काँग्रेससाठी महत्त्वाची मानली जाते.
हा देशातला जितका जाज्वल्य इतिहास आहे तितका खडकवासलामधल्या त्या अकॅडमीचं उद्घाटन.
जाणतं Congress पक्षाचं जे अग्रणी नेतृत्व आहे हे सर्व या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून आगामी जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेची देखील चर्चा होईल आणि एक कृती कार्यक्रम जो आहे तो आखला जाईल.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवर सगळं होतंय का?
निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, मात्र Congress पक्ष हा भारतातला सर्वात जुना पक्ष आहे आणि विचारधारेची जी लढाई आहे आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माणचं जे कार्य आहे हे निरंतर सुरू असतं. त्यामुळे निवडणुकीपुरती जाग आली आणि निवडणुकीनंतर सगळं संपलं या विचारांशी Congress अजिबात सहमत नाही.
Zee 24 Taas.